सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्या उद्योजकांना घडविण्यासाठी आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी भारत सरकारचे आधुनिक उद्योग प्रौद्योगिक केंद्र सिंधुदुर्गमध्ये होत आहे. या प्रशिक्षण केंद्रावर एकशे पासष्ट कोटी अठ्ठावीस लाख रुपये भारत सरकार खर्च करणार आहे. पीएम विश्वकर्मा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना देशभर राबवली जात आहे. या योजनेला आणखी बळकटी देण्यासाठी सिंधुदुर्गमधील तरुण तरुणींना आधुनिक प्रशिक्षण देणाऱ्या या प्रशिक्षण केंद्राचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सिंधुदुर्ग येथे होत आहे, अशी माहिती एम एस एम ई मंत्रालयाचे नागपूर येथील संचालक पी एम पार्लेवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
खरं म्हणजे या जिल्ह्याच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचं पाऊल या प्रशिक्षण केंद्राच्या निमित्ताने उचललं जात आहे. राणेसाहेब केंद्रात M S M E minister झाल्यामुळेच ही गोष्ट आज खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्यासाठी मिळू शकली आणि याबद्दल मी मनापासनं राणेसाहेबांना धन्यवाद देतो. कारण की दहावीपासून ते उच्च शिक्षित व्यक्तीपर्यंत कोणालाही त्या त्या प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातला पुढची पिढी किंवा नवीन उद्योजक आपल्याच जिल्ह्यामध्ये व्यवसाय करून आपल्या जिल्ह्यातनं जे परजिल्ह्यामध्ये रोजगार शोधण्यासाठी जाण्याचं जे प्रमाण होतं ते यापुढच्या काळामध्ये कमी होईल आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या नवीन उद्योजकांना, तरुणांना खूप मोठ्या संधी या निमित्ताने प्राप्त होतील. आणि म्हणून या उद्घाटनाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्याच उद्योजकांना या ठिकाणी विश्वकर्मा योजनेअंतर्गत नोंदणीसाठी सुद्धा आम्ही या निमित्ताने आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाला येत असताना त्या ठिकाणी दहापेक्षा अधिक स्टॉल्स या नोंदणीकरिता तयार करण्यात आलेले आहेत, तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. जास्तीत जास्त नोंदणी या निमित्ताने जर झाली तर त्या सगळ्या नवउद्योजकांना प्रशिक्षण देणं अधिक सोयीस्कर ठरेल आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये ही जी संधी उपलब्ध झाली आहे त्या संधीचा उपयोग सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला ते व्यवसाय उभं करण्यासाठी आवश्यक तो पतपुरवठा करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँक निश्चितपणे या सगळ्या उद्योजकांच्या पाठीशी उभी राहील, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना या निमित्ताने धन्यवाद देतो की जिल राज्य देशातल्या फक्त वीस केंद्रांपैकी आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं एक सेंटर या ठिकाणी मिळू शकलं आणि यासाठी राणे साहेबांनी खास प्रयत्न केले आणि म्हणून आपल्याला ही संधी प्राप्त झाली. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
काही उद्योजक जे आहे इथले लोकल सिंधुदुर्गचे किंवा आसपासचे, ते आपले उत्पाद जे आहे तिथे प्रदर्शित करतील आणि जे येणारे लोक आहे, आम्ही अंदाज लावला आहे की एक हजारपेक्षा जास्ती लोक तिथे उपस्थित राहतील. या कार्यक्रमाला मोठा आम्ही हँगर लावलेला आहे, ज्याच्यामध्ये नियर अबाउट बाराशे लोकांची व्यवस्था केलेली आहे. पन्नास इंड स्टॉल लाव लावत आहोत आम्ही त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं काय होईल की एक मोठा असा लोकांना मॅसेज जाईल, चांगला मॅसेज जाईल की इथे काहीतरी नवी वास्तू येत आहे, जी एक मानाचा तुरा म्हणून कोकणामध्ये उभा राहील.
या पत्रकार परिषदेला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, एम एस एम ईचे सहाय्यक संचालक राहुल कुमार मिश्रा, सुप्रिया वालावलकर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.